आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
आज विटा नगरपालिकेची रणधुमाळी चालू आहे. या रणधुमाळीत काही गोष्टी तुमच्यासमोर आणायच्या आहेत मला. लहान असताना आम्ही शाळेत आम्हाला एक गोष्ट माहिती होती, अल्लादीन, जीन, त्याचा चिराग. ह्या विट्यात अशीच घटना आहे. विट्यात राजकारण असंच चालू आहे. विट्यातलं राजकारण, एक अल्लादीन असतोय, तो चिराग असला की जीन बाहेर पडतो. लोकांचे काम काय त्याची इच्छा असली की लोकांच्या जीनकडनं काय पाहिजे, जेवण पाहिजे, फिरायला पाहिजे, असं काही गोष्टी करतोय. अशी घटना विट्यात आहे. विट्यात एक चिराग आहे, विटा शहर, याचा अल्लादीन वैभव पाटील आणि जीन आहे सदाभाऊ पाटील. ज्यावेळी इलेक्शन लागलं की वैभव पाटील जीन गाजतोय, सदाभाऊंना बाहेर काढतोय. सदाभाऊ फिरते ते 4 महिने गावती, लोकांची कामं काय सांगा, गोड बोलते ते, वैभव चुकलाय, माफ मागतो, माझ्याकडे बघून सांभाळून घ्या. वैभव पाटील लोकांचं जमीन लिहून घेतोय, घोटाळा करतोय. इलेक्शन झालं की दुसऱ्या रातच त्या दिवशीच वैभव पाटील चिराग घासला की सदाभाऊ गायब. सदाभाऊ परत 4 वर्ष 8 महिने लोकांच्या समोर येत नाहीत. लोकांच्या नरड्यावर हा वैभव पाटीलचा फास आहे, हा दिवसेंदिवस आवळत चाललाय. त्याबद्दल तुम्हाला मी एक घटना सांगणार आहे. माझ्यासमोर एक ही कागद आहेत. त्या घटनेतली अशी माहिती आहे की विटा नगरपालिकेच्या हद्दीत भाजपचे नेते वैभवदादा पाटील यांनी एका OBC जो मनोरुग्ण आहे, ज्याला काही कळत नाही, वेड आहे, याची जमीन लिहून घेतल्या आणि त्याला आदर्श कॉलेजवर एक वर्ष ते डांबून ठेवल्या, नजरकैदेत ठेवल्या, त्याला बाहेर सोडत नाही. ती त्याची 10 ते 12 कोटीची प्रॉपर्टी 0 रुपये स्टॅम्प ड्युटी भरून हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टने नाव करून घेतल्या. वर्ष झालं तो तिथंच कामालाच आहे. त्याला तिथं त्यांनी कामाला ठेवला आहे. स्वच्छता करायची, बांगल्याची साफसफाई करायची. त्याची प्रॉपर्टी लिहून घेतल्या, त्याला त्याने मोकळा सोडला नाही. असाच एक पाठीमाग आता घोटाळा झाला पुण्यात, असं लोकांच्या पार्थदादा पवारांचा. त्या विषयात आमड या कंपनीने जमीन ती त्यांना माघारी दिली, व्यवहार रद्द केला, त्यांचा व्यवहार त्यांनी रद्द केला असं आमच्या दिसतंय आम्हाला सगळं. त्या विटा शहरात घडलेली ही घटना आहे. ज्या व्यक्तीचं नाव आहे दत्तात्रय हिरू मेटकरी, त्याची जमीन 500 रुपयाच्या स्टॅम्पवर, हे त्याचा दस्ता आहे, 500 रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून घेतल्या. त्या जागी जमिनीची किंमत आहे 10 ते 12 कोटी रुपये आत्ता मार्केट व्हॅल्यू आहे. सरकारी व्हॅल्युएशन 1 कोटी 26 लाख रुपये आहे आणि ती जमीन फक्त 500 रुपयाच्या स्टॅम्पवर दस्त करून घेतलाय, देऊन बक्षीसपत्र करून घेतलंय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट. त्या दस्ताला वैभव पाटील स्वतः हजर आहेत.
असे हे फसवणूक करून घेतल्या. त्या वेड्या माणसाला काहीही कळत नाही. मी पत्रकारांना आवाहन करतोय, तुम्ही त्याची मुलाखत घ्या, त्या व्यक्तीची जावा कॉलेजवर तिथं आहे बघा, ती मुलाखत घ्या. त्याला काहीही बोलता येत नाही, त्याला सांगता येत नाही. तुम्ही त्याला प्रश्न विचारा, हा दस्त ही सही तुझी आहे का? त्याला सही करता येत नाही. 1 कोटी 26 लाखाचे सरकारी व्हॅल्युएशनची प्रॉपर्टी 500 रुपये स्टॅम्पवर लिहून घेतल्या, शासनाने फसवणूक केल्या यांनी. त्या माणसाला त्यांनी तिथं बाहेर लोकांना जरा लोकांना कळालं बाबा असा घोटाळा झालाय, त्यावेळेपासून त्यांनी त्याला तिथं कॉलेजात डांबून ठेवलं. तुम्ही ते जाऊन भेट घ्या, त्याला विचारा बाबा काय चाललंय नक्की, तू सही केलीस का? त्या खालचा विषय असा आहे की हा ओबीसी समाजात पुरुष आहे. आता राजकारण चालू आहे, ओबीसी चालू आहे. आता तुम्ही ओबीसी समाजासाठी लोकांची मतं मागताय, मग तुम्ही समाजावर अन्याय करताय का? तुम्ही लोकांना फसवताय का? ओबीसी समाजाची फसवणूक करताय. तुम्हाला फक्त पैसा प्यारा आहे. त्या शहरातली शादी जी लोक आहेत ज्यांना काय कळतंय त्यांच्या तुम्ही जमीन लिहून घेतलेत, पाठीमाग फसवून घेतलेत. वेडा एखादा त्यांनी सोडला पाहिजे ना, हे वेड्याला काहीच कळत नाही, ते जमीन तुम्ही लिहून घेतल्या. त्यानंतर विटा शहरात जे घरकुलची योजना आली ती मी परवा पण सांगितलं, त्या घरकुल योजनेचे जे पैसे आहेत, सचिन महापौर तिथं कामाला नगरपालिकेत आहे, त्या विभागात काम करतोय. सचिन महापौर एखादा माणूस फाईल घेऊन गेला, ती फाईल जमा करून घेते तिथं, तो सांगतो वैभव पाटलाकडे जावा, त्याने सांगितलं प्रकरण मंजूर होत नाही. तिथं गेलं की त्याचा व्यक्ती त्यांना भेटतो, या व्यक्ती भेटतो, त्याचं काम होतं. या ज्यावेळी त्याचा चेकचं पैसे जमा होते त्या खात्यावर, त्यावेळी वैभव पाटील तिथं दोन माणसं पाठवतो त्याकडे, व्यक्तीकडे द्या, मी ह्याचं काम केलं या, मला 25,000 द्या, 50,000 द्या, असं माझ्याकडे काय नाव आहे ते ज्यांच्याकडे वैभव पाटील पैसे घेतलेत. शासनाचं जे घरकुलचं पैसे आहे ते वैभव पाटलाला अधिकार मागायचा नाही. हे लोकांचे गोरगरिबांचे घर बांधायचे पैसे शासन दिले ते, मग हे फडणवीस साहेबाला ह्यांना चालणार का? जे तुमचे वरचे आलेले पैसे हा वैभव पाटील लोकांचे पैसे सोडणार, पैसे मागतो या. माझी विनंती आहे सगळ्या जे जे घरकुलचे जे जे कामं झालेत तुम्ही त्याला धडा शिकवा. तुमचे त्यांनी पैसे घेतलेत ना, तुम्ही त्याला पैसे घेतल्याबद्दल तुम्ही त्या मतात त्याला धडा शिकवा, त्याला तुम्ही थांबवलं पाहिजे आता, अशी माझी त्यांना विनंती आहे. आता सदाभाऊंच्या सोशल मीडियावर थोडा क्लिप फिरतात की 50 वर्ष झालं मी लोकांची सेवा केल्या, माझं कातड्याचं तुम्ही चप्पल करून काटलं, माझं फिटायचं नाही ते. आणि ह्याच्या अपोजिट काय, ह्यांचं पोरगं कातड्याची चप्पल कातडं काढून ह्यांचं लोकांची कातडी काढते. ही तुम्ही लोकांच्या पुढे घटना आणली पाहिजे. वैभव पाटील असा व्यक्ती आहे की विटा शहराला अजगराचा असा इटोळा घातलाय, इटोळा घालून जसं पाहिजे तसं अशी प्रॉपर्टी असं घालतोय गाड्यात, लक्षात घालतोय परत ते. हे ह्याला कुठे थांबलं पाहिजे. आता तुम्ही बघताय वैभव पाटील इलेक्शनमधून गायब आहे, सदाभाऊंचा चेहरा पुढे घेऊन काम चालू आहे. सदाभाऊ अजून किती दिवसांना काम करणार इलेक्शन असतं, सदाभाऊ परत गायब, त्यांच्या संस्था निवांत, म्हणजे हे परत लोकांपासून होत्या. त्यामुळं त्यांची संध्याकाळी 7ला त्यांची सभा आहे 7ला, त्यांना मी चार प्रश्न विचारणार आहे. त्या सभेत त्यांनी उत्तर लोकांनी दिली पाहिजे ती. बाबा, माझा पहिला प्रश्न असा आहे की ओबीसी समाजाच्या दत्तात्रय मेटकरीची जमीन तुम्ही माघार देणार का? दुसरा प्रश्न असा आहे की या इंजिनिअरिंग कॉलेजवरून त्याला सोडणार का तुम्ही? विटा शहरात त्याला तर तुम्ही आणला पाहिजे, त्या घरी त्याला सोडला पाहिजे. तिसरा विषय असा आहे की घरकुलच्या लोकांचे पैसे वैभव पाटलांनी घेतलेत ते तुम्ही माघार देणार का? विट्यात बऱ्यापैकी लोकांना माहिती, त्यांच्या कार्यकर्त्यांना माहीत आहे की वैभव पाटील लोकांना पैसे मागतोय. मग हे पैसे लोकांनी माघार दिले पाहिजे, हा त्यांना माझा प्रश्न आहे. तुम्ही लोकांचे पैसे माघार देणार का? चौथा प्रश्न असा आहे की विटा नगरपालिकेचा कारभार सदाशिव पाटील बघणार का वैभव पाटील बघणार? इलेक्शन पुरतं तुम्ही स्वतः पुढे येताय आणि वैभव पाटील मागे ठेवताय. इलेक्शन झालं की त्याला आत करता तुम्ही बाहेर जाताय. तुम्ही त्याला कॉप्ट करणार, परत त्याला परत नगरपालिका कारभार ते बघणार, परत मागचं चालू. नगरपालिकेचे सगळ्या टक्केवारी वाढल्या, लोकांचे काम होत नाही, लोकांची अडचण होत्या. त्यामुळे त्यांना प्रश्न आहे माझा, कारभार करणार कोण तुम्ही लोकांना सांगा. तर वैभव पाटील करणार का सदाशिव पाटील करणार? लोकांना तुम्ही सांगितलं पाहिजे. तुमच्या चेहऱ्यापुढे लोकांची फसवणूक तुम्ही करताय, लोकांना गोड बोलताय, भावनिक करताय लोकांना. तुम्ही आता क्लिप परत की मी प्रिय विटेकरांनो, तुमची सेवा करायला संधी द्या मला. ही सेवा तुम्ही लोकांची करताय का? आणखीन एक दोन घटना आहे त्या उद्या तुम्हाला मी देतो त्या सगळ्या घटना. त्याचं माझ्या प्रूफ माझ्याकडे कागद आहे त्याची. ह्या जो दत्तात्रय मेटकरी जो पुरुष आहे त्याचं मेंटलचं सर्टिफिकेट कागद माझ्याकडे, त्याला मनोरुग्ण आहे, त्याला रत्नागिरीच आहे. हे माझ्याकडे आहे, हे तुम्हाला देतो मी. दस्ताची कॉपी मी तुम्हाला देतो. ओबीसी समाजाच्या लोकांची फसवणूक होत्या असा माझा आरोप आहे. फसवणूक सदाशिव पाटील व वैभव पाटील दोघं करतात. ओबीसी लोकांनी शहाणं व्हावं, नाद सोडावा. त्यांच्या पुढे आम्ही तिसरा पर्याय उभा केलेला आहे. आम्हाला एक संधी द्या काम लोकांनी तुमची सेवा करायची. त्यामुळे ओबीसी लोकांना विनंती आहे की तुम्ही एक वेळ फक्त तुम्ही हे सगळं माहिती घ्या, नक्की त्यांनी केलंय का नाही. मी पत्रकारांना दस्त सर्टिफिकेट हे सगळं देतोय मी.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.